आमची मागणी अशी आहे की जो लागलेला कुल आहे तो चुकीचा आहे, तो कॅन्सल करण्यात यावा. अर्ज कॅन्सल करण्यासाठी आम्ही आता तहसीलदार यांना आज दिनांक 12 रोज 12 दिनांक 12/3/2024 रोजी एक अर्ज देत आहोत रजनी कासकर यांच्यातर्फे, का जर का तुम्ही आमची मागणी मान्य करत नसाल तर आम्ही उपोषणाला बसत आहोत. आम्ही गेल्या 2 दिवसामध्ये उपोषणाला बसून त्याचा पाठपुरावा करून शिनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच आपले जावले साहेब कलेक्टर यांच्याकडे वारंवार जाऊन शिनी तहसीलदारांची तक्रार करून शिनी त्यांना या तालुक्यामधून बदली करून सर्वसामान्य लोकांना न्याय कसा देण्यात येईल आणि असा माणूस इथे कसा बसवण्यात येईल याची विनंती करून शिनी नवीन तहसीलदार आणण्याचा प्रयत्न आम्ही इथे करू.
रजनी देवचंद्र कासकर.
कासकर.
आता हा विषय तुम्ही घेता.
रजनी देवचंद कासकर यांची आमची वारंवार चर्चा चालू आहे. त्यांचं आमच्या इथे सावरगाव राहत असल्यामुळं जाणं येणं आमच्या घरी असतं, त्याच्यामुळं त्यांच्यावर झालेला अन्याय हा त्यांनी आम्हाला येऊन सांगितला 2 दिवसापूर्वी की माझ्यावर तहसीलदारांनी असा असा अन्याय केलेला आहे, मी असे असे पत्रव्यवहार केलेले आहेत. मी वारंवार त्यांच्याकडे जाऊन रिक्वेस्ट केली, परंतु त्यांनी माझं कुठलंही म्हणणं ऐकून घेतलं नाही. त्यांनी कुलाच्या बाजूने निर्णय देऊन शनी संगमताने माझी जमीन लाटण्याचा प्रयत्न केला आणि तहसीलदार यांना त्याच्यामध्ये आर्थिक स्वार्थ आहे. कारण मी त्यांना विचारलेलं असताना त्यांचं म्हणणं आहे का रेल्वे कारशेडमध्ये जागा जात असल्यामुळं त्याचा आर्थिक मोबदला जास्त भेटणार आहे, त्याच्यामुळं कुलाच्या नावावरती जागा करून त्याचा आर्थिक मोबदला तहसीलदारांना कसा भेटेल याचे ते स्वार्थ बघतायत.
सामान्य शेतकरी आहे, सावरगाव येथील रहिवासी आहे आणि ह्या ज्या आजी आहेत रजनी देवचंद्र कासकर यांच्यावरती जो आता अन्याय झालेला आहे या बातमी आम्ही आता पाहिली होती. याच्या आधीसुद्धा एक पत्रकारांनी बातमी लावली होती, त्याच्यानुसार आम्हाला व्हॉट्सअपवरती बातमी ती भेटली होती. त्याच्यानुसार असं म्हणणं आहे की बाबा जे कोण शीतल रसाल आहेत यांनी काय कर्जतमध्ये आता काय एक प्रकारचे एक गव्हर्नमेंट अधिकारी आहेत, पण त्यांनी काय आता एक प्रकारे इथे येऊन दादागिरी का गुंडगिरी चालवली केलेली आहे. आज 75 वर्षाची वय म्हातारी आहे, तिच्यावरती अन्याय करून कुठेतरी तिची फसवणूक करून लोकांना पैसे खाऊन त्यांची जमीन हडप करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. जर असे आपल्याकडे काय अधिकारी कर्जतमध्ये येत असतील आणि सामान्य लोकांची असं फसवणूक करून त्यांच्यावरती अन्याय करत असतील, त्या ह्यामध्ये कर्जतमधील सर्वसामान्य जनता तसे इतर आपले जे नेते मंडळी आहेत त्यांनीसुद्धा याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि अशी वारंवार ह्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची फसवणूक होता कामा नये. आणि ह्याच्यामध्ये काय झालं आहे की जे शीतल रसाल आहेत, आता मी कुठेतरी ही बातमी वाचून असं माझं वैयक्तिक मत मांडतोय की बाबा याच्यामध्ये शीतल रसाल आहे, ती आजी यांच्याकडे त्याची केस चालू होती, त्या केसच्या संदर्भात वारंवार त्यांच्या ऑफिसमध्ये जायत होती, तहसीलदार ऑफिसला. तिथे त्यांनी काहीतरी त्या बातमीमध्ये असं लिहिलं आहे की त्या तुमची जमीन तुमच्या नावावरती करून देतो, तुमच्याकडे 5 लाख रुपये मला द्या. आता आजी लुली पांगली असल्या कारणामुळे ती त्यांना 5 लाख रुपये कुठनं देणार? आज गव्हर्नमेंट सॅलरी तुम्ही घेताय, त्या गव्हर्नमेंट सॅलरीमध्ये तुमचं पोट भरत नाही का? मग असा वारंवार जर लोकांना त्रास होणार असेल तर तुम्ही याच्यापेक्षा कुठेतरी जास्त नोकरी कशी भेटेल आणि जास्त